अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण गणपती बाप्पांचे आगमन हे आपल्या घरामध्ये 7 सप्टेंबर रोजी झालेले आहे आणि आपण गणपती बाप्पांची अगदी मनापासून सेवा करतो आणि याच गणपती बाप्पांचा आपल्याला 16 तारखेला अनंत चतुर्दशी व्रत जी आहे ती सेवा करायची आहे. अनंत चतुर्दशी व्रत साजरा करायचा आहे. आता अनंत चतुर्दशी व्रत काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं, हा खूप मोठा संभ्रम आहे का? अनंत चतुर्दशीला आपण गणपती बाप्पांचं विसर्जन पण करत असतो, जे आपल्याला 17 तारखेला करायचं आहे. पण जी मी काही तुम्हाला अनंत चतुर्दशीची सेवा सांगणार आहे ती तुम्हाला 16 तारखेलाच करायची आहे. कारण चतुर्दशी प्रारंभ हा दुपारी 16 तारखेला 3 वाजून 11 मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्दशीची समाप्ती ही 17 तारखेला 11 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे आणि 17 तारखेलाच 11 वाजून 45 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. म्हणून अनंत चतुर्दशीचं हे जे व्रत आहे हे 16 तारखेलाच करायचं आहे आणि गणपती विसर्जन आणि मुख्य म्हणजे सत्यनारायण पूजा ही आपल्याला 17 तारखेलाच करायची आहे. महिलांच्या बाबतीत हा खूप मोठा संभ्रम असतो, हा खूप मोठा गैरसमज आहे, तो तुमचा आता दूर झाला असेल. आता आपण सेवेकडे वळूया, काय करायचं आहे ते बघूया. अनंत चतुर्दशी व्रत काय आहे, हे व्रत कसं करावं, या दिवशी आपण काय सेवा केल्या पाहिजेत आणि 16 तारखेलाच हे व्रत करायचं आहे आणि 16 तारखेलाच ही जी काही सेवा मी सांगणार आहे ही तुम्हाला करायची आहे. अनंत चतुर्दशी म्हणजेच अनंत या शब्दात त्याचा अंत आहे किंवा जो कधीही अंत नाही, ज्याला कधीही सीमारेषा नाही आहे, ज्याचा कधीही शेवट नाही आहे, असा तो अनंत. आणि आपल्याला माहीत आहे की भगवान विष्णूंच्या 1000 नावांमध्ये अनंत नाव येतं. या दिवशी हा दिवस भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे आणि या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कारण रात्री 12 वाजता म्हणजे सोमवारी रात्री 12 वाजता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वीवर येतात आणि तो जो काही औरा असतो, ती जी काही सात्विकता सकारात्मकता असते, ती जी काही ऊर्जा असते ती अप्रतिम असते. म्हणून आपल्याला 16 तारखेला रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला ही जी मी काही सेवा सांगणार आहे ही सेवा तुम्हाला करायची आहे. पण जर तुम्हाला नाहीच जमलं तरी हरकत नाही, पण तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. पण जसं आपण म्हणतो ना की महत्त्वाचा काळ असतो की रात्री 12 ते 11:30, तो 12:30 हा आहे. पण लहान बाळ आहे, रात्री जागरण करू शकत नाहीत, घरात अडचणी आहेत, अर्थातच तुम्ही 7:30, 8, 8:30, 9, 10, 11, 12पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता, काहीही हरकत नाही आहे. त्याच्या आधी जरी केली तरीसुद्धा चालेल. कारण अनंत चतुर्दशीचा प्रारंभ हा 3 वाजून 1 मिनिटांनी आहे, तर मग तुम्ही 4 वाजता सेवा केली तर जास्त फायदा होईल. रात्री अगदी 12:30, 11:30 ते 12:30च्या दरम्यान केली तर अतिशय उत्तम. आपण सगळी सेवा काय आहे आणि जो सगळ्यात महत्त्वाचं की अनंत चतुर्दशी, अनंत चतुर्दशीला आपल्याला अनंत असतो, एक धागा असतो ज्याला आपण कलावा म्हणत असतो, त्याच्या आपल्याला 14 गाठी करून आपल्या हातात बांधायचा आहे. तो का बांधायचा आहे, कसा बांधायचा आहे, त्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि ही खूप साधी आणि सोपी आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की बघा, अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करावं. तुम्हाला जर व्रत करायची इच्छा असेल, भगवान श्रीहरी विष्णूंच्या नावाने तुम्ही अनंत चतुर्दशीचं व्रत, जसं आपण बघा चतुर्थीचं व्रत करत असतो की अगदी सकाळी फलाहार घेऊन संध्याकाळी उपवास सोडावा, त्या पद्धतीने तुम्ही हे जे व्रत आहे ते करू शकता. फळाचे कुठलेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. अगदी भगरसुद्धा या उपवासाला चालते, कारण भगवान श्रीहरी विष्णू म्हणजेच एकादशीला जसं आपण खातो तसंच तुम्हाला भगर खाऊनसुद्धा हे उपवास जे आहे ते तुम्ही करू शकता. तर बघा, आपल्याला आपल्या घरात नेहमी असं सांगितलं जातं की माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, पण ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांची पायदाबत माता लक्ष्मी असते त्या घरात माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. आता तुमच्या घरात जर हा फोटो असेल तर अतिउत्तम, नसेल तरीही काही हरकत नाही. पण जर तुम्हाला खरंच भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचा फोटो घ्यायचा असेल तर तुम्ही लक्ष्मी माता जी आहे ती भगवान श्रीहरीचे विष्णू पाय दाबत आहे तसाच फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन या. आणि हे जे व्रत आहे ना, तर ते व्रत केलंच पाहिजे. आणि का केलं पाहिजे, तर बघा, असं नाही की ही ह्या पूजेची मांडणी केलीच पाहिजे. तर हां, हो, आपण ह्या बघा ही जी काही सेवा करतो ना, त्या सेवेची मांडणी तर आपल्याला केलीच पाहिजे. बघा, तुमच्याकडे अगदी दुसरा फोटो असेल भगवान श्रीहरी विष्णूंचा तर तो घेतला तरी काही हरकत नाही. श्री विष्णूंचा फोटो तुम्हाला काय करायचा आहे, घरामध्ये बघा आपल्या बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, प्रभू रामांची मूर्ती असेल तरी चालेल, श्री विठ्ठलाची मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल. ज्या ज्या देवाचा तुमच्याकडे फोटो असेल तो तुम्ही ठेवू शकता, किंवा साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. आपल्याला बघा भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांना हळद कुंकू अक्षरा अर्पण करायचं आहे. आणि काय करायचं आहे की तुम्हाला ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. बघा, आपल्याला या दिवशी मी तुम्हाला आत्ता ज्या काही सेवा सांगत आहे तेच तुम्ही फक्त ऐकायचं आणि बघा. आणि हे अनंत चतुर्दशीला भगवान श्री हरी विष्णूंचे आपल्याला विष्णूंना 1000 तुळशीपत्र जे आहेत ते अर्पण करायचं आहे, त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. 1000 तुळशीपत्र भेटलं तर अतिशय उत्तम. आपल्याला माहिती आहे की आपल्याला बघा भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीला किती महत्त्व आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी त्यांच्याचबरोबर तुळस ही अतिशय त्यांना प्रिय आहे. म्हणून 1000 तुळशीपत्र आपण भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करून आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली बघा मध्ये भगवान श्री हरी विष्णूंची 1000 नावं आहेत. आता बघा, माझ्याकडे श्री विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक आहे, त्यामध्ये तुम्ही करू शकता किंवा गुगलवरून जरी तुम्ही सर्च केलं तरीसुद्धा तुम्हाला विष्णू सहस्रनामांचे जे काही 1000 नाव आहेत ते तुम्हाला अगदी सहजपणे मिळून जातील. मग ते जे नाव आहेत विष्णू सहस्रनामावलीचे 1000 नामं, त्या नामांचं तुम्हाला या ठिकाणी पठण करायचं आहे. जर तुम्हाला सांगितलंच की पुस्तकसुद्धा भेटून जाईल ते तुम्हाला, आणि नाहीच जरी मिळालं तर यूट्यूब गुगलवरून तुम्ही अगदी सहजपणे विष्णूंचे 1000 नावं जे आहेत ना ते तुम्हाला मिळून जातील. आणि त्याच जसं आपण वाचून पठण करतो तसंच तुम्हाला गुगलवरून फोटो डाउनलोड करून तुम्ही ते पठण जे आहे ना ते करू शकता. आणि हे पठण तुम्ही रात्री 12 वाजता केलं तर अतिशय उत्तम, नाही तर 12च्या अगोदर जरी केलं तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही 10:30 ते 11पर्यंतसुद्धा ही सेवा जी आहे ते करू शकता. तुमच्याकडे जर 1000 तुळशीपत्र नसतील तर मग तुम्हाला काय करायचं आहे की आपल्याला बघा अनंत रूपामध्ये अनंत नामाने प्रसिद्ध असलेले श्री भगवान श्री हरी विष्णू यांचे 1000 तुळशीपत्र वाहून आपल्याला पूजन करायचे आहे. आता त्यामागील भाव काय आहे ते आपण बघूया. तुळशीसारखीच पवित्र भक्तित्याग आमच्यातही निर्माण होऊ दे. आपल्याला प्रार्थना करायची आहे, जशी तुळस तुला प्रिय आहे त्याचप्रमाणे आम्हीही तुला प्रिय होऊ दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तुळशीप्रमाणे स्थान दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे जे व्रत आपण करतो तर ते व्रत आपल्याला काय सांगत असते, तर म्हणजे या हे व्रत करून किंवा अगदी ही सेवा करून आपल्याला काय मिळणार आहे, तर तुम्हाला सांगते, गतवैभव म्हणजेच गेलेलं वैभव, गेलेला मान आणि गतशांती, मनशांती हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे आपल्याला या व्रताने मिळणार आहे. आणि हे भगवान श्रीहरी विष्णूंचे सगळ्यात श्रेष्ठ असे व्रत मानले जाते. तुम्हाला जर हे व्रत करायची इच्छा असेल तर हे जे व्रत आहे हे व्रत तुम्ही अगदी आवर्जून करू शकता. त्याच्याचप्रमाणे बघा, स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात ही सदैव तुझ्या उपकाराची जाणीव राहू दे. तुझ्यात तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. हीच आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. आणि आम्हालाही तुझी प्राप्ती होऊ दे हे नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंना मागायचं आहे. आणि बघा, आपल्याला माहीतच आहे की अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणांचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आपली दोर आहे. हे भान आपल्याला नेहमी आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानुसारच आपण आचरण, आचार, विचार, स्वभावावरती अंकुश असणे व त्या त्या परमश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व त्याचेच अवतार असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत नामस्मरण, चिंतन, मनन आपल्याकडून झालेच पाहिजे. हीच आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला समजलंच असेल की हे व्रत का केलं जातं ते.
आता बघा, जो कलावा आहे म्हणजे तो लाल पिवळ्या कलरचा जो धागा असतो ज्याला आपण रक्षासूत्र असं सुद्धा म्हणतो. तर आता हे जे रक्षासूत्र आहे ते आपल्याला इकडे ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्या पूजेच्या समोर म्हणजे भगवान श्री विष्णूंच्या समोर थोडा वेळ ठेवायचा आहे. आणि थोडा वेळ ठेवून तुम्हाला आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. हा जो धागा आहे हा आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाने आपल्या हातामध्ये बांधायचं असतं. आणि आपल्याला माहीतच आहे की घरातल्या कर्त्या व्यक्तीने मग काही स्त्रिया बांधू शकत नाही असं नाही, पण बघा सगळे हे धागा बांधू शकतात, पण घरातल्या कर्त्या व्यक्तींनी बांधलं तर हे अतिउत्तम. आता हे कसं बांधायचं हे मी तुम्हाला सांगते. महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांनी हा जो कलावा आहे तो डाव्या हातात बांधायचा असतो आणि पुरुषांनी उजव्या हातात बांधायचं असतं. समजलंच असेल तुम्हाला. आणि मांसाहार आपण करू शकतो का, तर हे रक्षासूत्र जे आहे ते तुम्हाला चांगल्या गोष्टीतून चांगल्या ते तुम्हाला व्यवस्थित मार्ग दाखवेल आणि जी वाईट गोष्ट आहे ती तुमच्यापासून लांब ठेवेल. आता कलावा बांधून परान्न खाऊ शकतो का असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही परान्नाचा आणि कलावाचा काहीही संबंध येत नाही. तुम्ही मांसाहार करू शकता. तुम्ही बघा मांसाहार खाऊ नका हे बांधल्यावर, कारण हे जे रक्षासूत्र आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करून ते तुम्ही बांधणार आहेत. जर तुम्ही मांसाहार करणार असेल, मद्यपान करणार असाल तर तुम्ही तो बांधू नका, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. आणि तुमची इच्छा तुम्हाला बांधायचं असेल तर तुम्ही बांधू शकता. पण बघा त्याला का तुम्हाला काय करायचे, रक्षासूत्र जो कलावा आहे त्याला तुम्हाला 14 ज्या आहेत त्या गाठी बांधायच्या आहेत. त्या गाठी कशा बांधायच्या आहेत हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि या 14 गाठी का बांधतात, याचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला थोड्या वेळात सांगते. फक्त बघा याच्यामध्ये मी तुम्हाला कृती करून दाखवली आहे. बाजारात जर तुम्हाला विकत 14 गाठी असलेला जर कलावा किंवा अनंता मिळाला तर तोच आणून तुम्ही त्याच्या भगवान श्रीहरी विष्णूंसमोर ठेवून ह्या सेवा ज्या आहेत ते तुम्ही करू शकता. आणि तुम्ही घरातल्या सगळ्या व्यक्तींना तुम्ही हा जो कलावा आहे तो बांधू शकता. तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. फक्त आपल्याला या 14 गाठी कशा बांधायच्या आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि ह्या 14 गाठी बांधूनच हा जो काही अनंत आहे या पद्धतीने आपल्याला हा जो धागा आहे अनंत हा घ्यायचा आहे आणि 14 गाठी बांधायच्या आहेत. 14पेक्षा जास्त असतील तर मला बघा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत होते, 14पेक्षा जास्त गाठी तुम्हाला या कलाव्यामध्ये बांधायच्या नाही आहेत. आणि आपल्याला घरातला मग बघा मुलगा करता व्यक्ती असेल तरीसुद्धा तुम्ही त्याच्या हातामध्ये बांधू शकता. आणि पुन्हा मांसाहार बघा, मांसाहार करत असेल तर आम्ही बांधू शकतो का, तर मांसाहार जर तुम्ही करत असाल तर बांधायचं किंवा नाही हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मी तर तुम्हाला सांगेन की तुम्ही जर हा कलावा बांधणार असाल तर तुम्ही मांसाहार करू नका. बघा 14 वर्ष जर सातत्याने हा कलावा तुम्ही तुमच्या हातामध्ये बांधला म्हणजे प्रत्येक अनंत चतुर्दशीला जर तुम्ही हा धागा बांधला जर याला तुम्ही 14 गाठी बांधल्या तर त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची कृपासुद्धा प्राप्त होते, वैकुंठाची सुद्धा प्राप्ती होते असं म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही नैवेद्याला कुठलेही फळे ठेवू शकता. आणि आता ह्या ज्या 14 गाठी तुम्हाला मी बांधायला सांगितलेलं, तर हा जो धागा आहे तर हे 14 लोकांचे प्रतिनिधित्व करते असं म्हटलं जातं. यामध्ये येतं भूरलोक, त्यानंतर स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटल, विठ्ठल, सतल, रसातळ, तलताल, महाताल आणि पाताळलोक याचा समावेश आहे असं म्हटलं जातं. तर अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशी च्या दिवशी व्रत आपण आणि उपासना केल्याने आणि हा धागा बांधल्याने अनंतच पुण्य जे आहे ते आपल्याला प्राप्त होतं. अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होतं, ज्याचा कधीही क्षय होत नाही, ज्याचा कधीही नाश होत नाही. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करत असते. रेशीम धागा बघा, धागा बनवलेला हा धागा बघा माणसाचे संरक्षण कवच आहे आणि तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती होते अशी सुद्धा भाविकांची श्रद्धा असते. म्हणूनच हा जो अनंत आहे, आता हा तुम्ही असा धागा करून तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला पूजा करायची असेल तर इकडे भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणांवरती तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. म्हणजेच फोटोंच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. पूजा मांडणी करून पूजा मांडणीसाठी तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो ठेवायचा आहे. सर्वात अगोदर पूजा करताना तुम्हाला या ठिकाणी दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान श्रीहरींच्या विष्णूंच्या फोटोला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फुलं असतील तर फुलं अर्पण करायचे, नाही तर तुम्ही या ठिकाणी एखादा हारसुद्धा फुलांचा घेऊ शकता. आणि हे पूजेसाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे तो म्हणजे कलावा. आणि हे सर्व तुम्हाला हे करून झाल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणासमोर गाठी ह्या 14 गाठी बांधून झाल्यानंतर हा कलावा तुम्हाला विष्णूंच्या प्रतिमेसमोर ठेवायचा आहे आणि विष्णूंच्या 1000 नावांचं पठण तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आणि त्यानंतर बघा त्याच दिवशी किंवा अगदी थोड्या वेळाने जो आहे तुम्ही हा जो धागा आहे तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला किंवा मुलांना बांधू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा असेल की तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तर मग तुम्ही तो हा धागा बनवून तयार करून ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुमची मुलं तुमच्याकडे येतील किंवा मुलगी असेल, मुलगा असेल, तुमचे पती असतील, तुमच्याकडे ज्यावेळेस येतील तेव्हा तुम्ही त्यांना हा धागा जो आहे तो बांधू शकता. फक्त विटाळा, मासिक धर्म, सुतक असेल तर हा धागा आहे तो तुम्हाला बांधता येणार नाही आणि ही जी सेवा आहे ती तुम्हाला करता येणार नाही. जसं मी तुम्हाला सांगितलंय की त्याच पद्धतीने तुम्हाला ही जी सेवा करायची आहे. फक्त मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर ही सेवा तुम्हाला करायची नाही आहे. बघा अनंत चतुर्दशीचे व्रत किंवा त्यांची सेवा ही अनंत चतुर्दशीलाच करता येते. आणि बघा या सगळ्या सेवा ज्या आहे ना ते तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. गर्भवती महिला या सेवा करू शकतात. कुठलाही महिना असो तुम्ही बघा या सेवा करू शकत नाही, काही हरकत नाही. हे सेवा तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. कोणताही महिना असेल तरी तुम्ही अगदी सहजपणे ही जी सेवा आहे ही सेवा तुम्ही करू शकता. बघा महिलांनी हा जो कलावा आहे तो आपल्या डाव्या हातामध्ये बांधू शकता आणि पुरुष जे आहेत ते त्यांनी उजव्या हातामध्ये बांधावं. तर गर्भवती असाल तर तुम्ही संरक्षणासाठी तुमच्या डाव्या हातामध्ये बांधू शकता. अगदी कुठलाही महिना असेल, अगदी मुलांना सुद्धा तुम्ही हा धागा जो आहे तो तुम्ही बांधू शकता. फक्त हा धागा बांधायला महत्त्व नाही आहे, सेवा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. ही सेवा जी आहे ना ती तुम्ही करायला चुकू नका. तुम्हाला व्रत वैकल्य नाही जमलं तरी चालेल, उपवास नाही जमला तरी चालेल, पण सेवा मात्र जी आहे ना ती तुम्हाला चुकवायची नाही. काही महिलांचे 16 सोमवारचे व्रत असतील किंवा ज्यांचे कायमचे सोमवार असतील त्यांना हे व्रत करता येणार नाही, कारण दोन्हीपैकी कुठलं तरी एकच व्रत जे आहे ना ते धरलं जातं. का दोन्ही व्रतांचं हे पण व्रत 16 सोमवार असेल तर त्यामध्ये पण आणि अनंत चतुर्दशीचं हे व्रत आहे, ह्या दोन्ही सेवेमध्ये तुम्हाला ते एकत्र करता येणार नाही. म्हणून ही जी सेवा आहे ना ती परत परत तुम्हाला सांगते की संध्याकाळी केली तरी चालेल, पण जर नाहीच जमलं तर मग तुम्ही अगदी रात्री 12ला सुद्धा ही जी सेवा आहे ना ती सेवा केली तरी चालेल. साक्षात भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.